shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील कृष्ण पंचमीला औदुंबर पंचमी साजरी केली जाते. गुरुवारी एकोणतीस फेब्रुवारी रोजी औदुंबर पंचमी आहे. औदुंबर हे नाव घेताच आपल्याला dattaguru आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच वाडीचे स्मरण होते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती. आजच्या पावन तिथीला श्री महाराज अदृश्य झाले, म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. या दिवशी श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा केली जाते. त्याचबरोबर रात्रभर विविध उपक्रमांनी सेवाही केली जाते. त्याचबरोबर पहाटे श्रींच्या पालखी सोहळ्याला सुरुवात होते. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्तगोपाळ काला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव देखील समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी दत्तगुरूंची विशेष सेवा करायची, पूजा करायची आणि त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. त्याचबरोबर उंबराच्या झाडाजवळ आपल्याला एक वस्तू देखील आपल्या घरी घेऊन यायची आहे, ज्यामुळे आपल्याला कधीही पैशाची कमतरता होणार नाही. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील आणि आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो आणि म्हणूनच ह्या झाडाची पूजाही केली जाते. औदुंबर वृक्ष हा शुक्रग्रहाचा कारक मानला जातो. शुक्रग्रह हा धन संपत्ती आणि ऐश्वर्याचा कारक मानला जातो आणि ज्या व्यक्तींचा शुक्रग्रह मजबूत असतो त्याच्या जीवनात धन, ऐश्वर आणि संपत्ती याची कधीही कमतरता राहत नाही. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी उंबराच्या झाडाला अतिशय महत्त्व आहे आणि जर आपण ह्या झाडाची पूजा केली तर आपल्यावर दत्तगुरूंची कृपाही होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला उंबराच्या झाडाची सेवा करायची, पूजा करायची, ज्यामुळे आपला जो शुक्रग्रह आहे तो मजबूत होईल. आणि जर आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह मजबूत झाला तर आपल्या जीवनामध्ये कधीही दारिद्र्य हे राहणार नाही.
तर उद्याच्या दिवशी म्हणजे उद्या आहे गुरुवार, गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचे आणि स्नान करताना आवर्जून आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळदही टाकायची. आपण चिमूटभर हळद टाकून स्नान केली तर आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळते. आणि आंघोळ करून झाल्यानंतर जे आहे आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या ग देवपूजाही करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये दत्तगुरूंचा फोटो असेल तर उद्याच्या दिवशी आवर्जून त्यांची पूजाही तुम्हाला करायची आणि त्यानंतर आपल्याला जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. आपल्या जर घराजवळ उंबराचं झाड असेल तर तिथे करू शकतात किंवा जिथे दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे सुद्धा औदुंबराचं झाड हे असणारच असणार आहे किंवा आपल्या स्वामींचं केंद्र असेल किंवा स्वामींचं तुमच्या इथे मंदिर असेल, मठ असेल तर तिथे सुद्धा औदुंबराचं झाड हे असणारच असणार आहे. तर जिथेही तुमच्या जवळपास औदुंबराचं झाड असेल किंवा उंबराचं झाड म्हणतात त्याला असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला तांब्याचा एक कळश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी हे भरून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा भर जी आहे हळद टाकायची आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे, गरम केलेलं दूध टाकायचं नाही, कच्चं दूध आपल्याला टाकायचं आहे. आता आपल्याला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये हळद, कुंकू आणि थोडंसं पाणी टाकून त्यांना लाल पिवळं आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक गाईच्या तुपाचा दिवा देखील तयार करायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा कणकेपासून तुम्ही दिवा तयार करून घेतला तरीही चालणार आहे. त्या दिव्यामध्ये जे दोन वातीची एक वात करून अशी लांब वात आपल्याला टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये गाईचं तूपच आपल्याला वापरायचं आहे. आता जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर जे तुम्ही तेल पूजेला वापरतात ते वापरा, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद घाला आणि त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंगासुद्धा टाकायच्या आहेत. तर अशा रीतीने आपल्याला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. एक तांब्याचा कळश ज्याच्यामध्ये आपण पाणी भरून घेतलेलं ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू टाकून ज्या अक्षदा आपण लाल पिवळ्या करून घेतलेल्या त्या घ्यायच्या आहेत. आता ह्या वस्तू घेऊन आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं. उंबराच्या झाडाजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला हा जो दिवा आपण घेऊन गेले तो प्रज्वलित करायचा. दिवा ठेवायच्या अगोदर त्या थोड्याशा अक्षदा ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा. आणि त्यानंतर उंबराच्या झाडाच्या मुळांना जे आहे जे हे पाणी आपण घेतलेलं आहे आपल्या कळशामध्ये ते पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की उंबराच्या झाडाच्या मुळांमध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. आता उंबराच्या झाडाच्या मुळाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, लावून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर जे ह्या आपण लाल पिवळ्या केलेल्या ज्या अक्षदा आहेत त्यासुद्धा आपल्याला मुळांना अर्पण ह्या करायच्या आहेत. ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला उंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा जप करत करत आपल्याला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत.
ही सर्व सेवा करून झाल्यानंतर हात जोडून आपल्याला त्या उंबराच्या झाडाला नमस्कार करायचा आणि त्यानंतर जी आपल्याला प्रार्थना करायची की आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. ह्या रीतीने आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, उंबराच्या झाडाच्या मुळाखालीची थोडीशी माती उचलायची आणि आपल्या घरी घेऊन यायची आहे. घरी घेऊन आल्यानंतर ती एखाद्या वाटीमध्ये ठेवायची आणि ती वाटी आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायची आहे. उद्या आहे गुरुवार, म्हणजे उद्याचा संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ती माती जी आपल्या देवघरामध्येच ठेवायची आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी उठल्यानंतर स्नान करायचे. स्नान कर केल्यानंतर आपली देवपूजा करून झाल्यानंतर ती वाटी जी आहे ती आपल्याला उचलायची आणि म्हणजे ती माती जी वाटीमध्ये ती आपल्याला उचलायची आहे आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या कोणत्याही झाडाच्या कुंडीमध्ये ती माती आपल्याला टाकायची आहे. ही माती आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता आहे, दारिद्र्य हे सर्व दूर होण्यामध्ये मदतही होत असते. आणि हे जे जल आपण उंबराच्या झाडाला अर्पण केलंय त्यामुळे आपला शुक्र ग्रह जो आहे, आपल्या कुंडलीतला शुक्र ग्रह तो मजबूत होतो आणि ज्यांच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह मजबूत असतो त्यांच्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची आर्थिक समस्या ह्या येत नाही. त्यांचं घर कायम हे सुख, समृद्धी, ऐश्वर्याने भरलेलं असतं आणि म्हणूनच जे आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होते. काही केल्याने आपली इच्छा पूर्ण नाही होत असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा अतिशय प्रभावी असा हा उपाय करू शकतात, कारण उद्याचा अतिशय दुर्लभ असा योग आहे. उद्या गुरुवार आहे, त्याचबरोबर आली आहे औदुंबर पंचमी आणि म्हणूनच हा प्रभावी उपाय प्रत्येकाने उद्याच्या दिवशी करायचा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे नांदेल. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.